हाय फ्रेंड्स, Nilam Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अगदी भट्टीसारखे खारट शेंगदाणे बनवणार आहोत. हे आपल्याला घरच्या घरी अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत बनवायचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता बघा. तुम्ही यासाठी घरातील शेंगदाणे किंवा किराणा दुकानातून आणलेले शेंगदाणेसुद्धा वापरू शकतात. माझ्याकडे हे गावरान पद्धतीचे घरचे शेंगदाणे होते. शेंगदाण्यांमधून आपल्याला बारीक शेंगदाणे बाजूला काढून टाकायचे आहेत आणि मोठे मोठे शेंगदाणे फक्त घ्यायचे आहेत. मोठे मोठे शेंगदाणे घेतल्यामुळे ते एकसारखे भाजले जातात. असे खारट शेंगदाणे मुलांना करून दिले तर मुले आवडीने खातात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेले आहे. शेंगदाणे बुडतील एवढे पाणी आपल्याला ठेवायचे आहे. त्या पाण्यामध्ये दोन तर तीन चमच मीठ टाकून घ्यायचे आहे. पाण्यात मीठ जास्त टाकले की ते शेंगदाण्यांच्या आतपर्यंत जातात आणि शेंगदाणे अजून चविष्ट बनतात. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्याच्यात आपल्याला सर्व शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आहे, त्यामुळे पाण्याला लवकर उकळी येते. पाण्यात टाकून शेंगदाणे उकळायला लागले की आपल्याला ते फक्त सात ते आठ मिनिटांपर्यंत पाण्यात ठेवायचे आहेत. मीठ जर कमी वाटले तर अजून तुम्ही मिठाचे प्रमाण वाढवू शकतात. हे शेंगदाणे आपल्याला खूप जास्त शिजवायचे नाहीत. शेंगदाण्यांना सुरकुत्या यायला लागल्या की आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. सात ते आठ मिनिटांमध्येच असे शेंगदाणे आपले सुरकुत्या येऊन तयार होतात. शेंगदाण्यामधील पाण्याचा निचरा होण्यासाठी आपल्याला एखादे खाली भांडे ठेवून वरून चाळणी ठेवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यामधील पाण्याचा रंगही लाल झालेला आहे. शेंगदाणे शिजत असताना एकाच चमचने आपल्याला हे शेंगदाणे वरून खाली खालून वरती करत राहायचे आहेत. असे सारखे मिक्स केल्यामुळे ते एकसारखे शिजतात. तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले हे अशा प्रकारचे तयार झालेले आहेत. सर्व शेंगदाण्यांना सुरकुत्या आल्या की समजायचे आपले शेंगदाणे हे शिजून तयार झाले. आता आपल्याला चाळणीमध्ये काढून ह्या पाण्याचा निचरा करून घ्यायचा आहे. पाणी उकळते असल्यामुळे आपल्याला सावकाशपणे शेंगदाणे चाळणीत टाकून घ्यायचे आहेत. पाण्याचा रंगही लाल झालेला आहे. चार ते पाच मिनिटे चाळणीमध्ये पाण्याचा आपल्याला चांगला निचरा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एखाद्या कॉटनचा किंवा सुती कपडा आथरून त्याच्यावर अशा प्रकारे शेंगदाणे टाकून चांगले पसरून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने कापडावर चांगल्या प्रकारे पातळ पसरून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते लवकर सुकून तयार होतात. ते आपल्याला खूप जास्त सुकवायचे नाहीत, फक्त पंधरा ते वीस मिनिटात हे शेंगदाणे आपले सुकून तयार होतात. शेंगदाणे सुकेपर्यंत आपल्याला गॅसवर एका कढईमध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला चांगले कडकडीत गरम करायचे आहे. मीठ चांगले गरम झाले की आपल्याला कापडावरून शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत.
आपल्या हाताला ओलसरपणा लागणार नाही एवढ्या प्रमाणात शेंगदाणे आपल्याला सुकवायचे आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले सुकून तयार झालेले आहेत. आता मी कडकडीत गरम झालेल्या मिठामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. सुरुवातीला शेंगदाणे हे मिठाला अशा प्रकारे लटकतात. शेंगदाणे जसजसे भाजत आले तसतसे मीठ हे शेंगदाण्यातून बाजूला होते. तुम्ही बघू शकतात मीठ आपोआप शेंगदाण्यातून बाजूला सुटत गेलेले आहे. अर्धे शेंगदाणे ह्या मिठामध्ये टाकून घेतलेले होते. शेंगदाणे आठ ते दहा मिनिटांमध्ये मिठामध्ये भाजले जातात. आपल्याला हे मंद आचेवर भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना मीठ आणि शेंगदाणे आपल्याला एकसारखे मिक्स करत राहायचे आहे, त्यामुळे सारखे शेंगदाणे भाजले जातात. तुम्ही बघू शकतात आपले शेंगदाणे हे भाजून तयार झालेले आहेत. आता आपल्याला अशा प्रकारे मिठातून शेंगदाणे बाजूला काढायचे आहेत. अशा प्रकारे चाळणी असली की मिठातून शेंगदाणे काढायला सोपे जातात. आता ह्याच मिठामध्ये आपल्याला शेंगदाण्यांची दुसरी बॅचसुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात हे शेंगदाणेसुद्धा सुरुवातीला मिठाला अशा प्रकारे चिटकतात. जसजसे शेंगदाणे भाजत गेलो तसे तसे मीठ हे बाजूला होत जाते. आपल्याला जर कुरकुरीत हवे असतील तर एक दोन मिनिटे अजून जास्त शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यातील हे मीठ आपल्याला नंतरसुद्धा जसेच्या तसे शेंगदाणे भाजायला वापरता येते, त्यामुळे हे मीठ आपल्याला फेकून द्यायचे नाही. या मिठाचा फक्त रंग बदलतो आणि ते लालसर होते. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा या मिठाचा वापर आपण करून शेंगदाणे भाजू शकतो, त्यामुळे हे मीठ आपण जसेच्या तसे ठेवायचे आहे. आपली शेंगदाण्यांची दुसरी बॅचसुद्धा भाजून तयार झालेली आहे. आता आपण सर्व शेंगदाणे बाजूला काढून घेऊ. हे शेंगदाणे गार झाले की एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून घेऊ. आपले हे शेंगदाणे अगदी भट्टीसारखेच मस्त भाजून तयार झालेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे शेंगदाणे नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. हे शेंगदाणे बाहेरगावी ट्रिपला गेले किंवा टी व्ही बघत असताना तर अजूनच चविष्ट लागतात. त्यांचा तुम्ही नक्कीच आस्वाद घ्या. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचे सर्वांचे धन्यवाद.